Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दही मसाला वांग. बाकी ती कलर किती छान आला आहे वांग्याला. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. अडीचशे ग्राम वांगे असे मऊ बघून वांगे घ्यायचे, असं कडक घ्यायचं नाही. कडक वांगे घेतले किडके निघतात. एक वाटी दही, हे दोन दोन टमॅटो, एक हिरवी मिरची, एक इंच अद्रकचा तुकडा मिक्सरमधून प्युरी करून घेतली, कस्तुरी मेथी, गरम मसाला एक चमचा, दोन चमचे तेल, ही बेडगी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर आहे, जिरे, धन्या पावडर, कोथिंबीर, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. आता बघा एक असं थोडं देठ कापून घेऊ वांग्याचे. एक काट्याचे वांगे, त्यामुळे आपण असं थोडं थोडं साईडनं काढून घेऊ वांग्याचं. पूर्ण सगळ्या वांग्याचं आपण असंच काढून घेणार आहे. असं मधनं असं कापून घेऊन बघू किडके कसे, असे बी नसले पाहिजे वांग्यामध्ये, असे कवळे वांगे घ्यायचे. बघा असं. आता आपण आतून थोडं थोडं वांग्यांना मीठ लावून घेऊ. आतून थोडं वांग्याला मीठ लावलं म्हणजे वांग्याला चव चांगली दिसते. सगळ्या वांग्याला असं थोडं थोडं मीठ लावून घ्यायचं आतनं. कढईमध्ये एक चमचा तेल टाकू, त्यामध्ये पूर्ण वांगे मीडियम गॅसवरती असे डीप फ्राय फ्राय करून घ्यायचे वांगे. गॅस मोठा करायचा नाही. असे मऊ वांगे होईपर्यंत असे वांगे चांगले हलवून घ्यायचे. बघा आता आपले वांगे तयार आहेत. आता आपण वांगे काढून घेऊ. आता आपण कढईमध्ये तेल टाकू, त्यात जिरे जिरे चांगले असे फुलून द्यायचे. पूर्ण असे जिरे थोडे पण असे कच्चे नाही ठेवायचे, पूर्ण असे चांगले जिरे फुलून द्यायचे. त्यामध्ये हिंग, कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी अशी हातावर चोळून, कस्तुरी मेथी हातावर चोळायची अशी, आणि ती मोठे मोठे जे काढायचे असतात ते बाजूला काढायच्या. कस्तुरी मेथीला पण चांगलं असं तेलामध्ये थोडंसं हलवून घेऊ.
टमाट्याची ग्रेव्ही, त्याला पण असं चांगलं हलवून घ्यायचं. ग्रेव्हीला असं चांगलं तेल सुटलं पाहिजे. आता आपण दही घेऊ एक वाटी. दह्यामध्ये पावडर मसाले, बेडगी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर, गरम मसाला गरम मसाला, हळद, धन्या पावडर, हे पूर्ण मसाले दह्यामध्ये असं एकत्र करून घेऊ. अशा दह्यामध्ये मसाले पूर्ण असं एकत्र केले म्हणजे सगळे टाक टाकून घेतले म्हणजे दही फुटत नाही ग्रेव्हीमध्ये घातल्यावर. दही आंबट घ्यायचं नाही, असं ताजं दही घ्यायचं. दही जर आंबट असेल तर थोडी दुधावरची साई फेटून घालायची. मग हे पूर्ण ग्रेव्ही आपण टाकून घेऊ. आता पण याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण टमाट्याची ग्रेव्ही आणि दह्याची ग्रेव्ही पूर्ण अशी एकत्र झाली पाहिजे, घालवायचं चांगलं. याला पण आता तेल सुटेपर्यंत चांगला मसाला फ्राय करून घ्यायचा. याला आता झाकण ठेवून घेऊ आपण. तीन ते चार आपली ग्रेव्ही तयार आहे. ग्रे ग्रेव्हीला आता चांगलं हलवून घेऊ. आता आपण वांगे टाकू. वांग्याला पण पूर्ण असं ग्रेव्हीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. ह्याच्या पहिलं आपण वांग्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता थोडंसं मीठ घालायचं. हे पूर्ण एकत्र केलं की दोन मिनटासाठी झाकून ठेवू. पूर्ण वांग्यामध्ये ग्रेव्ही जाते. बघा आपली ग्रेव्ही चांगली तयार झाली आहे. हे दहीचं भांडं आहे, त्यामध्येच आपण गरम पाणी टाकून घेऊ. पूर्ण ग्रेव्हीमध्ये एक ग्लास पाणी टाकू. तुम्हाला अशी ग्रेव्ही जर पातळ करायची असली तर अजून पाणी वाढू शकता तुम्ही. आता याला पाच ते सात मिनटासाठी झाकून ठेवू. चांगली ग्रेव्ही ते चांगलं तेल सुटेपर्यंत राहू द्यायचं, चांगली शिजून निघते. बघा आपलं वांगं तयार आहे. बाकी कलर किती छान आला बेडगी मिरची पावडर टाकली त्यामुळं. आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. बघा आपलं दही वांगं तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं माझी रेसिपी ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.